हाय कर. हाय, हॅलो, नमस्कार. तिकडूनच्या हाताने नाही, इकडूनच्या हाताने करायचा असतो.
कळतंय. कोण केलं ना कुठल्या तरी.
हा, तर चला, आमच्या प्रिशाचा झालेला आहे बघा बर्थडे. सगळं डेकोरेशन आम्ही काढलेलं आहे.
कपडे दाखवते खाल्ली.
तर नको, कपड्यांच्या घड्या चालल्यात ह्या बघा आमच्या आतू आणि मोबाईल मध्ये चाललंय बघणं. आणि आता अनु गेलेली आहे कपड्यांच्या घड्या घालू लागायला तिला. इकडं बघ पिया, पिया, ए पिया, कपड्यांच्या घड्या घालू लागायला तुला अनु आलेली आहे. तर आता आमची प्रिशा पण जाणार आहे तिकडे. परी जाती तू? जाती?
नाही.
तिची नजरच हटत नाही व्हिडिओ काढायला लागल्यावर.
घडी घडी घालू लागते तिला. बरं नाही, जाऊ द्या. तर इकडं बघा, इकडे बघा, हे सगळे मेंबर आहेत ना, हे सगळे आता गिफ्ट बघण्यासाठी बसलेले
चिक्या बी आधी चिक्या होता. त्याला काय आठवण पण आता हे आहे.
गिफ्ट गिफ्ट.
आहेत. हे गिफ्ट बघण्यासाठी ह्या मामी तर आमच्या उत्सुक झालेल्या आहेत गिफ्ट बघायला. आमची आई पण उत्सुक झालेली गिफ्ट बघायला. वेळ जास्त न घालवता, तुमचा वेळ आम्ही न जास्त घेता, आम्ही आता आमचे गिफ्ट खोलणार आहेत एक एक हळूहळू. तर चला, प्रिशाला काय काय गिफ्ट आले ते आपण आपल्या आपल्या व्हिडिओमध्ये बघू.
अनबॉक्सिंग, गिफ्ट अनबॉक्सिंग. चॉकलेट चॉकलेट. हे
चला, काढलेला आहे तिच्या मम्मीने गिफ्ट बाहेर.
खोलून ठेवलं. पालथं तरी ठेवा म्हणजे ओळखू यायची नाही खोललंय म्हणून.
चला चला चला.
संपले.
आणि ती मी ना होय ती निळ्या निळ्या कलरची नक्षीनं आणलेल्या नक्षीनं सायकल.
तर हे बघा, एवढे सगळे आमचे गिफ्ट आहेत गोणी भरून. अरे कॅडबरी पण भरपूर आलेले आहेत.
काय माहिती आता काय आणलेलं. ती खुर्ची पण द्या.
सायकल ती खोललंय का काय?
हे बघ, हे बघ, खुर्ची कशाला?
ती खुर्ची कोणी आणलेली?
ती दोन्ही हे वाटतंय त्यानं.
पण गिफ्ट आहे.
अच्छा अच्छा, हा ही खुर्ची पण एक गिफ्ट आलेली आहे बघा.
काय बनवून आणून आणले.
काय माहिती आता मला, मी बघितलंच नाही म्हणून मी बोललो
हा हे घ्या,
ते एक एक बाळ होत आणि
कोणी काय आणले नावाचं बघितलं असतं.
हे
काय
या तिला द्या.
घ्या.
ते डॉक्टरचं खेळणी.
आपण खोलूया.
चला.
ही ना ही होत
हा.
हम्म.
वाटतंय.
अरे
आणि काय प्लास्टिकचं
ही
बापरे, एवढे सगळे
बाळ होत.
माझ्यापाशी होत वाटतंय मग ही.
गिफ्ट, आले एवढे सगळे गिफ्ट.
हे जास्त.
हा चला गिफ्ट बघा.
हे बघ गिफ्ट.
चला हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे खोलू नका, हे बघा, हे असंच ठेवून द्या सगळं. काय आणलंय बघा.
हे डॉक्टर
अनु, अनु थांब, ती एक एक दाखवीन आता सगळं. अनु हे बघा, आमची अनु पण गिफ्ट बघायला बसलेली आहे.
ठीक आहे. हे बघ खुर्ची बसून तिला.
आमच्या अनुला तर फक्त त्यातनं उचका पचका बघून तिला बघायचंय तिच्यासाठी.
आणि एक प्लास्टिकचं बाहुलं आणलं.
तर
अरे
माग माग.
आमच्या प्रिशाला खुर्ची खूप आवडलेली आहे. त्यातनं आवाज येतोय असा पी पी पादल्याला बघा जरा.
छी.
छी बाबा काय छी, त्या बघा, त्या बघा, पी
P P P P P.
कशी रडतय का हसतय तू? हा हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ.
खोलू
त्या म्हाताऱ्यानं आणलं होतं.
काय?
तसलं ती एकात एक ते कलर्स टाकायचं आहे वाटतं, असं त्याच्या दिसण्यावरून ट्रीवरून दिसते.
लगोर.
अगं बाई, काय ती.
ती मग्न आहे तिकडं कपड्याच्या घड्या घालण्यात. कपड्याच्या घड्या घालायसाठी बिचारी कामावरून वापस आलेली आहे.
हे बघ. वाव.
हे बघा,
लगोर.
हे बघ, हे बघ, डॉली डॉली.
त्या आणून
वाव, किती मस्त गिफ्ट आलेलं आहे. चला, फर्स्ट गिफ्ट.
ईशाने दिलं हे.
हा, ते ईशाने काय दिलंय बघा जरा.
बाहुली वाटते.
डॉल आहे.
डॉल बघू.
आले आपल्या सांगते दुसली दुसली डॉल.
आ, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, तशीच पॅक करून ठेवा.
नाही, तशीच राहते, खोलायचं नाही.
दुसली दुसली डॉल.
पॅकिंग ठेवा, नाही तर हे सगळं पुन्हा भंगारात टाकावं लागन.
हे हे काय?
पॅकिंगच आहे किती? कुणा कुठं काही न्यायला करायला होतं काय सगळं वापरायचं.
ही बस स्कूटल. अरे बापले, स्कूटल.
पॅकिंगच आहे की तसंच.
हम्म हे आली छोटी छोटी स्कूटर.
आमच्याकडे मोठी स्कूटर नाही घेतली तिथं.
मंडळी कशा बसल्यात बघा ना इकडं.
बघे आहे.
गिफ्ट
गिफ्ट ती सायकल.
ती सायकल आणि ही खुर्ची कोणी दिली?
खुर्ची त्याच्या आईने.
मैत्रिणीने दिली मला. मऊ मऊ लागलं काय हातात तिच्या, लय हसलं. ते दिल कुणी आणले?
आवडलं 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 तुला?
आवडलं आवडलं तुला डॉल?
टेडी.
अरे बापरे, हो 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 हो.
तेरी.
खात्याचं नाक, हा, नाक नाक लागली खाया त्याचं.
हा आहे गल्ला.
हम्म टाका पैसे, भरा फुल.
तो डबा भरला की आपण हा.
हा, ते बघ चावायला लागली त्याला, ते बघ.
काय
बाय.
खेळणी.
खेळणी.
हे काय शिप? शिप हा, काय मग हे?
शिप नाही, ते बॉलच असतं नाही का, इकडून टाकायची गाडी, इकडून टाकायची मग तिकडे जाते अशी.
अच्छा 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 अच्छा, असं असं.
गाडी आहे ना त्यात.
हा हा, दोन गाड्या आहेत त्यात.
तिथं आहे का काय ते डबा?
हे ह्याच्यावरचे ते नाही का गोसावी.
ते मला वाटतं त्या ढोल ताशा असून वाजवायचा.
दोन गाड्या दोन.
ते गोसावी काकांनी आणलेले वाटतं.
तू
ढोलच आहे.
ढोल ढोल.
तू एक चार हे
पांडावाला आहे.
अरे बापरे, मस्त. ते बघ काय लिहिलं. हे बघ, वाजव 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 वाजव.
आ, हे बघ.
त्या बावलीला खेळायला राहते, नादी लागली.
हम्म हा घ्या,
दोन
हे पण डॉल, हे पण डॉल आहे.
सगळं कळत आहे. हा हा
लई खुश झालंय, लई खुश झालंय, लई खुश झालंय.
काय खरं नाही बाबा, लयच आवडायला लागलंय. तयारी मला वाटतं भाऊनच लय आणलं.
काय नाही.
टेडीच आहे तो.
खेळ.
ते लेकराला खेळायसाठी.
या आहा.
थैली नको काढू वरी, त्याला राहू दे तसंच मध्ये. मध्ये आहेत ना क्वालिटीच्या थैल्या आहेत ना, पॅकिंग आहे ती. हा, उघडी आहेत ना काय काय. हा, आहे.
पॅकिंग आहे ना, पॅकिंग.
हम्म.
ही छान आहे बघ. ही लक्ष्मी उरी असंच ठेवायचं, हे जे वा- काढायचीच
वाव, मस्त.
मस्त खेळणी.
नाही आहे का नाही?
हम्म सगळं घ्या.
ते काय घेऊन जा.
हा पण टेडीच आहे.
हे दिलाय.
हे बाहुली.
अरे बापरे,
हो, आदूने दिलंय, आदू.
सगळं म्हणून तिकडं बघा ते.
तिला नुसते ते टिपके खाया पाहिजे. अगं बाई ग, अगं बाई ग, अगं बाई. हा हा, लय छान आहे ना
बॅट बॉल.
बॅट आहे वाटतं.
ते बॅट बॉल. राहू दे तसंच.
हर्ष माने.
बोटे काकींच्या भावाच्या बायकोच्या बायको.
हे काय?
हे मामीने दिले ना.
हम्म, मामीने बी टेडीच आणलाय वाटतं.
काय घ्याव?
काय घ्यावा?
आम्हाला जे पाहिजे होतं ते नाही भेटलं.
काय पाहिजे होतं तुम्हाला?
वा टेडी. हा बघ दुसरा एक. हा बघ एवढा मोठा.
तिच्या एवढा दिसायला.
<laughs>
हा, इथं बसू, इथं बसू त्याला, बस इथं बस.
बसलं पाहिजे गप.
हे आता त्या प्रिया मॅडमने आणले.
ए का Bye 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 bye.
त्या मॅडम नाही का आलेल्या आता?
मॅडम.
त्या आता ह्या आपल्या ब्लाऊज शिवाय आलेल्या ती.
हा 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 आलते का?
आता आलेल्या ना.
हा, तिनं ते येताना गिफ्ट घेऊन आल्या.
आता येताना घेऊन आले असते.
हम्म.
हे बघ दुसरं गिफ्ट.
हे बघ काय दिलंय ग, काय दिलंय ग, बघ ग, बघ ग, बघ ग.
नाही, गल्ला नाही आहे, दोन गिफ्ट आहेत ते.
घर आहेत घर. मला वाटतं अरे गिफ्ट आहेत दोन्ही बी.
पोपट झाला.
हे नाही का ते बबल
अरे कोणचा पोपट झालाय जरा. आमची पिया कशी हसायली बघा तिकडे.
परी पण डोळे बारीक करून.
म्हणजे
परी, ए परी, हे
हे हस ग पिया.
गन असते, त्याच्यातून फुगे निघतात ते
बघ, हे बघ.
फुगे निघतात, फुगे निघतात ते.
बबलवाले.
राहू दे, नको राहू दे, राहू दे.
काय ग त्याच्यात?
बबल गन. मग ती नाही का गन असते, बबल निघतात.
अच्छा हा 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 बरं असू द्या.
आणि
ह्याच्यात
बाहुली येते.
ह्याच्यात फॅशन गर्ल डॉल.
खोल बरं बघू दे मला कोणची डॉल आहे त्यात. ती बाहेरच्या बॉक्सवर दिसती तसलीच असणार आहे.
पॅकिंग.
म्हणजे हिला जॉईन करायची आहे.
मग राहू दे, ठेव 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 ठेव.
ते राहू दे, राहू दे.
ते मुटकन पार्टन सगळे वेगळे, बॉडी तिची जोडावं लागन बाई. मग तिला ती काय म्हणते ते ऑपरेशन करून सगळं तिचं ठेवावं लागन वापस तिला. सी आय डी वाल्याला द्यावं लागन ते आम्हाला.
म्हणजे ते ह्याच्यावर बसणार मोठी.
हे
फ्रॉक आहे वाटतं.
कपडे.
वाव, हे बघ बरो छान छान फ्रॉक.
छान फरक आणलाय.
मला वाटतंय मयाने हे
वाव.
हम्म.
उम्या काय त्याचं नाव त्याने.
ए अशी मामीने आणले.
नाही, त्यांनी पाकिट दिलेले.
आलेला असं घरात एखादा त्याच्यापेक्षा.
त्या आकाशने आणले.
मी फक्त म्हणलं मया उम्याने आणलाय वाटतं.
हम्म. झालं.
हे बघ, हे बी छान आहे फ्रॉक.
हम्म.
कॉटनचा आहे का ग?
हम्म.
आणि त्याने त्या पिशवीत आणलाय म्हणून तेव्हा त्याने दिला नाही कवर.
हा ना.
काय होतंय त्याला गिफ्ट?
अरे तो नाही का म- म्हणजे माझा भाऊच लागतो तो सोबत.
ते दाढीवाला होता तो.
हम्म.
होय, छान आहे.
अरे गिफ्टाची किंमत नाही बघायची, त्याचं माणसाने किती प्रेमाने आणलं हे बघायचं.
बघा त्या बाहेर. आणि किती छान आहे ते.
त्याचं मोल करायचं.
हा
किती छान आहे बघा कपडा.
कपडा चांगला आहे बघ.
मला लय आवडली फ्रॉक.
तेच म्हणलं, गिफ्टची किंमत कधी बघायची नाही. त्याचं माणूस घेऊन आलं इथपर्यंत आपल्या घरापर्यंत,
येण्याला महत्व आणि घेण्याला
म्हणून तरी बाहेर जाऊन गेले, मी बाहेर सोडायला गेले.
येण्याला महत्व. हा तेव्हा का त्याचं आम्ही से आमच्या सी आय डीनं ते केलेलं आहे काम तिथं बसून त्या बाहुलीचं.
आणि आई आणि हे चॉकलेट.
अरे बापरे, तेव्हा ते
बापरे.
घाबरली, उजेडाला घाबरली.
तुम्ही एवढ्या जोरात ओरडला, मी पण घाबरले.
नाही नाही नाही, वरती ही लाईट लागली ना त्याला घाबरली.
नाही, लाईट लागली की पळाली ती. अरे बापरे, लय छान आहे बाबा हे गिफ्ट तर.
खाली खाली कर, खाली नाक ती.
आई, आई हसते.
आता ती चालणार.
ही एक असं असं खाली आमच्यात लय होते एक
ते असं ते काहीतरी.
चालते ती. हे बघा इकडे बटन आहे.
डुलणारे बाहुली तसली आहे.
इथं बटन आहे, इकडून मागून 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 इकडून मागून ग लाल बटन आहे.
हे बटन आहे इथं.
कुणी आणलंय ग ही?
ह्या प्रिया मॅडमने आणले,
नाही, हे तर चालू केलं मी.
आ?
प्रिया मॅडमने.
मग खाली ठेवा.
त्या आता तिनं मस्त आणले.
अगं तिला हे फिरव.
भारी.
वा,
चालत नाही का हे पुढं?
अगं त्याला बटन असून चालू कर ना कुठं तरी.
आता खुश झाली.
अरे बापरे, काय गिफ्ट आलंय भारी. वा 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 वा. अरे पडली ती बाहुली.
फिक्स नाही होत.
फिक्स फिक्स कर त्याला.
हा बसलं बसलं बसलं. कोणचं आवडलं? खाली ठेव ग सायली. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
सगळे गिफ्ट तिच्या आवडतं गिफ्ट आहे.
अरे थांब, अरे थांब, अरे थांब,
तिला पकडता येईना.
तिकडे ठेवा ना, तिकडे म्हणजे तिकडे ठेवा ना जरा, तिकडे ठेवा ना.
अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे.
अनु, अरे हिला काय समजत नाही तुला. काय कुठे राधे बघ ना.
वा, सगळ्यात भारी गिफ्ट आलं बाबा आम्हाला.
ते लेकरू धरा येईल तसं तसं ते मागं पळत आहे.
मांडून बसती ती रोज.
सर आणि बघा सायकल आणलेली आहे, एक सायकल गिफ्ट आहे.
हम्म.
काकाने ते बस सायकलवर बस.
बॅट. अजून अजून एक आणलं होतं की ग काकाने काहीतरी हातात.
किती गिफ्ट बाबा हे.
गेली असती, ठेवलीच नसती खुशी.
हम्म, चला झाले गिफ्ट सगळे.
झाले झाले.
Wow, thank you.
ए झाले का? चॉकलेटाचे पुढे संपले का?
असं चालायलेला व्हिडिओ काढा ना.
हे काय एवढे दिलेत ना, हे तर आहे.
झाले बाबा, संपले. चला
तिकडून लागलाय का नाही?
चला गिफ्ट झाले. हा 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 हे राहिलं बघा. हे बघा, हे आहेत आमच्या पडूचे पैंजण, सगळ्यात मोठं
धक्का लागला की येते.
वाव.
गिफ्ट. हा आतुनी आणलेत परूला पैंजण.
आतून केलेत म्हणा.
चक लागली सारे फिराय, धक्का लागला की सरक.
अरे बापरे, अरे बापरे. हा डका लागला की माघारी येते.
ते संपलं की गेली.
अरे बाबा, अरे बाबा रे बाबा, ही कुठं चालली? अरे बाबा रे बाबा, अरे बाबा रे बाबा, अरे बाबा रे, अरे बाबा रे, अरे बाबा रे, लय पळायले.
मला सगळ्यात भारी गिफ्ट आहे ना.
अरे बापरे, अरे ती मिशनीकडे गेली. अरे बापरे, ते हा ती म- जिथं थांबती का तिथून माघारी येते.
बरोबर टर्न मारती, धक्का लागला.
अगं बाई,
तिला असं पण त्याच्यामध्ये बघ.
अरे बापरे, आली आली तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली. हा उचलूनच पाहिजे तिला.
डबा दे जरा.
चला आता गिफ्ट झालेले आहेत आता सगळे बघून. मामी, मामी आता तुम्ही बोला.
झालेले.
सगळ्यात जास्त उत्सुकता आमच्या मामीला होती गिफ्ट बघायची, तर सांगा आता तुम्ही कसे वाटले गिफ्ट?
एकदम मस्त, एकदम भारी,
हा
मस्त मस्त भारी.
छान, मस्त.
लहान लेकराचे लहान चांगलेच गिफ्ट असतात. आपल्याला लागतात साड्या, अजून काय म्हणते ते दागदागिने, मेकअप असलं लागतंय आपल्याला. काय
म्हणून सगळं झालं पण ते होळीत दाखवलेलं.
दाखवली की होळी. शिप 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 नाही ते, म्हणजे असंच खेळायचंच आहे काहीतरी.
नाहीये हो, ते रेसिंग वाला आहे गाडीचं.
हम्म.
चलत नाही ते लागलं ते.
तर चला, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघा आमचा व्हिडिओ गिफ्टांचा कसा आलाय मस्तपैकी.
आई आई असं असे हे सगळ्यांनी फोटो काढा.
चला बाय.
ते काढ ना, ते काढ.
आई थांबा,
थांबा म्हणते, अजून काय दाखवायचं राहिलंय काय माहिती.
ते तिथे एक टाकलं इकडे.
असं फोटो काढा.
लाडक्या बहिणी आता लाडक्या राहिलेल्या नाहीयेत. पैसे बिशे काय आता विसरून जावा.
काय पाण्याची बाटली बिटली.
चला.
हा तेच आहे तेच.
रेड लेबल कोणाला भेटलंय?
काय?